कळस काय मुक लावायच पाहिजे. मुक नाही तर कुठलं काय शास्त्र नाही बघ.
दुसरा दिवस काल गुद्दाडून गुद्दाडून आज आता आले इथं भराला. डे टू, दिवस दुसरा कडब्यासाठी.
त्यात काढतो बाबा.
<laughs> अण्णा घ्या पुढे, चला या, चालू तर करूया या. पाट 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 भरूया.
दोन डबे एकदम भरायला चालू करायचं.
ते ना म- मोकळ काय आणि ते पाळणा पण खाली गेला पाहिजे.
हे ते असू दे घे, मोकल बी आता सगळं सगळं.
तीनशे पेंडी तर झाला बाबा भरून, अजून पुढचा डबा भरायचा आहे.
तिकडे लई जोर लागत नाही. ह्या ह्या डब्याची मोकळ्यासाठी तर एवढं गुंतल्यात असं काय हे दोन्ही गुंडाळून टाकते याच्यात फाक्यात. आता ह्याचं कसं काय जुगाड करणार?
ये ह्याला कुठे याय?
वर चढा आणि तिरकं ह्याच्यावर. मी काय म्हणलं, इथलं जाऊ दे, तिरकं ह्याच्यावर बांध. त्याला टाकून वाढणार तिकडं जाईल का खरं तिकडं त्या साईडला जाईल हे.
आज खुश आहे शिवदामा.
हळू सोड सुभाष, चिकूडकडे घे जास्त. हा घे घे चिकूडकडे. हा घे. हा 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 बरोबर आहे. जाऊ दे, जाऊ दे, वड वड. नाही नाही, जाऊ दे, थांब थांब थांब, जाऊ दे, थांब मागं. हा बरोबर आहे, थांब.
पार्किंगला टाक, पार्किंगला टाक, पार्किंगला टाक, पार्किंगलाच टाक, पार्किंगला टाक. त्याला कायम कुठं ना कुठं जाईल तिथं कुठं ना मात्र आहे खूपच तोटाव.
फॉर्च्युनरला फोन लावतो आता.
चला वेल्डिंग बिल्डिंग मारून झालो हुक्काचं काय साडेसाती लागल्या आम्हाला तरी काय आणि काय. शिवदा असेल तिथं कुठाना करतोय कायम काय नाही काहीतरी. आणि शिवदा कुठं करतोस की नाही खरं सांग.
काय नाही बाबा.
हा कायम कुठं चालू असते तुझी काहीतरी ती वेल्डिंग मार हे मार.
जरा शिस्तात जा म्हणून सांग त्याला. जाऊ चला आम्ही गाडीवर. ती पिशवी. आपला कडब्याचा विषय विषय संपला. वाहन तिथं अडकलं तर आपलं ट्रॅक्टर नेलं तर तिथं आपल्या ट्रॅक्टरनं आपलं ते वाहन बिन ओढलं बिडलं, तिथं लावला डबा आता आपल्या गोट्याजवळ. उद्या सकाळी आहे ना आपण सकाळ सकाळी उठल्यानंतर तो आपण डबा खाली करायचा आहे, त्यामुळे पहिला ब्लॉक आहे ना आपला तो पडणार आहे, ट्रॅक्टरचं पडणार नाही काही नाही. आत्ता आपण आले कुठं माहिती आहे काय? साल मारायला इकडे. मशीनचे मालक पण इथं हजर आहेत खास. मी म्हटलं आज कंटाळा आला या मतानं खरोखर आज सहकार्य तुमचं लाभला. अण्णा नमस्कार.
काय नाही Gaju, तुम्हाला केव्हा पण मग मग मी एनी टाईम तुमच्यासाठी आहे.
हाय काय या असं मित्रमंडळी की नाही कधी पण येतात काय पण तेवढा काय विषय नाही काय नाही. अण्णांचा काय प्रॉब्लेम झाला बघा, अण्णा काय करल्यात?
जरा खाली सोडायला खोल सरी करायला.
ओ हो.
कसं आहे, शेतकऱ्याला पण परफेक्ट काम करून द्यायला लागते.
हो बरोबर आहे की. पलटी कशी बसल्या इथे?
एक नंबर सरी, एक नंबर लागायला.
हा.
कुठला आहे रे जरा यो?
ओय चला तर मित्रांनो, कसा वाटला आपला दिवसभरातला व्हिडिओ? कालपासून आपण तयार केला काय नाही. काल आपण गुड बाय बोललं नव्हतं काय नव्हतं. खरं आजचा खरोखर दोन दिवस झाले त्या कडब्यात हुक तुटलं, त्या हुकाला वेल्डिंग मारायला गेलं. सगळे व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला मात्र विसरू नका. Gaju J D चोपन्न झिरो पाच. तोपर्यंत नमस्कार, राम राम, राधे राधे, जय महाराष्ट्र.